नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत साधी वांग बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी आपण इथे तीन वांगे घेतलेले आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता ही भाजी मला थोडीच बनवायची आहे दोन तीन माणसांसाठी, म्हणून मी इथे थोडीच थोडंच घेतलेलं आहे. तीन वांगे आणि एकच बटाटा घेतलेला आहे. हे असं बटाटा पातळ पातळ कापून घ्यायचा आणि तसंच वांगीसुद्धा आपण पातळ पातळच कापून घेणार आहोत. ही भाजी कॉलेजची मुलं मुली जे असे हॉस्टेलला राहतात त्यांच्यासाठी खूप सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. पाच ते दहा मिनिटातच ही भाजी आपली रेडी होते. इथे आपला हा बटाटा चिरून झालेला आहे. आता मी हे वांगी चिरत आहे. त्यासाठी हे असं वांग्याचं सगळं पहिलं थोडंसं देठ कापून घ्यायचं, हे असं साईडचं साईडचं काढून घ्यायचं. हे बटाटा मी आता पाण्यात टाकत आहे. वांगीसुद्धा चिरले चिरून झाले की आपण पाण्यात ठेवणार आहोत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. हे असं वांगं चिरून घ्यायचं आणि अशीच पातळ पातळ कापून घ्यायची ही वांगीसुद्धा. तिन्ही वांगी मी हे आता अशीच अशाच पद्धतीने पातळ पातळ कापून घेणार आहे. हे आता आपला वांगा आणि बटाटा कापून झालेला आहे. हे आता मी पाण्यात टाकून घेतलेला आहे. तसंच मी इथं एक मध्यम साईजचा कांदा लांब लांबच असं चिरून घेतलेला आहे. जसं लांब लांब बटाटा आणि वांगं चिरले तसं लांब लांबच असा कांदा चिरलेला आहे उभाच, आणि टोमॅटो हे अगदी तसाच पद्धतीने चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी एका वाटीमध्ये वन टेबलस्पून म्हणजे आपला पोह्याचा चमचा तेवढा एक मसाला काढून घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी टाकूया. आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता याच्यामध्ये आपण टाकूया तेल. किटलीमध्ये हे जी छोटी पळी आहे त्या पळीने मी इथं तेल टाकत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला भाजी करायची, तेल तरी हवी असेल तर थोडं जास्त तेल टाकायचं, कमी हवी असेल तर थोडं कमी तेल टाकायचं. आता इथे मी छोट्या ह्या दोन तीन पळ्या तेलाच्या टाकलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी टाकूया. आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया पहिली मोहरी, आणि मग मोहरी तडतडली की आपण टाकूया जिरं. जिरं तडतडलं की आपण टाकूया हा लांब चिरून ठेवलेला कांदा.
अगदी सोपी भाजी आहे ही, कोणीही करू शकतं. ज्यांच्याकडे मिक्सर नाही, जे मुलं अशी बाहेर राहतात त्यांना जास्त कसं असं बनवायला हे नाही आहे, जास्त इन्ग्रेडियंट्स नाही आहेत, अशा मुलांसाठी ही खूपच उपयोगी आहे. आता इथे आपण पहिला हा कांदा भाजून घेऊया. हा आपला कांदा भाजतोय. अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर मी ही रस्सा भाजी करत आहे. थोडासा रस्सा करणार आहे कारण आम्हाला भाकरीबरोबर खायला लागतो. हा आता आपला कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया हळद. छोटा स्पून हळद टाकायची आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो, जे आपण असे लांब उभे चिरून ठेवलेत ते आता याच्यामध्ये आपण परतून घेऊया. या भाजीला मी जास्त काही इन्ग्रेडियंट्स वापरत नाही, धना पावडर, जिरा पावडर वगैरे असं काही वापरत नाही, काही ठराविक भाज्यांनाच वापरते. वांगा बटाट्याच्या माझ्याकडे भरपूर रेसिपीज आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या, छान अशा पुरी व पुरीबरोबर करून मसालेदार छान वेगवेगळ्या भाज्या वांगा बटाट्याच्या रेसिपीज मी नंतर एक एक करून टाकणार आहे. तर त्या तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. वेगवेगळ्या पद्धतीच्या वांगा बटाट्याच्या भाज्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हा आपला टोमॅटो असा भाजलेला आहे. आता हे त्याच्यामध्ये आपण हे वांगा आणि बटाटा जे धुवून ठेवलेलं आहे ते घालणार आहोत. मी याच्यामध्ये मसाला हे सगळं टाकल्यानंतर हे फ्राय केल्यावर थोडंसं फ्राय करायचं आणि मग टाकायचं मसाला, नाही तर मग तो मसाला जळला मग वेगळाच वास येतो भाजीला. त्यामुळे मी असं पहिलं हे वांग आणि बटाटा ह्या कांदा टोमॅटो आणि तेलामध्ये फ्राय करून घेते. म्हणजे भाजीचा ठसकाही येत नाही आणि त्याची चवही बदलत नाही. असं परतून घ्यायचं छान. एक दोन मिनटं आपण परतून घेऊया असं.
आता मग याच्यामध्ये आपण हा कांदा लसूण मसाला काढून ठेवला तो टाकूया. याच्यामध्ये हा मसाला आपण परतला की तो जास्त जळत नाही आणि जास्त ठसकाही येत नाही. असं सगळ्या भाजीला आपण मिक्स करून घेऊया कांदा. ही भाजी अशीच तुम्ही वाफेवर शिजवून सुकीसुद्धा खाऊ शकता, खूप छान टेस्ट लागते. शिजल्यावर आपण त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकूया. म्हणजे सुकी केल्यावर सुद्धा तुम्ही असं हे तेलावरती अगदी वाफेवरती शिजवली तर खूप खूप मस्त लागते. आता मला हिला रस्सा भाजी करायची आहे, भाकरीबरोबर खायची, म्हणून मी ही सुकी करत नाही आहे. चपातीबरोबर खायची असल्यावर मी ही अशी सुकीसुद्धा करते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला खायचं आहे किंवा जसं तुम्हाला आवडतं. सुक कोणाला सुक्कं आवडतं, कोणाला रस्स्याच्या भाज्या आवडतात. आता आम्हाला भाकरीबरोबर खायचं म्हटलं की रस्सा भाजी लागते. खूप टेस्टी लागते ही भाजी, खाऊन बघा. अगदी सोपी आहे पण खूपच टेस्टी आहे. तर यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. जेवढा तुम्हाला रस्सा लागतो तेवढा तुम्ही तुमच्या हिशोबाने घालून घ्या याच्यामध्ये. आता हे जेवढं पाणी लागेल असं आपण घालून घ्यायचं आणि भाजी उकळायला ठेवायची. आता ही आपली अशी भाजी उकळलेली आहे. अशी भाजी उकळली की आपण गॅस बारीक करायचा पूर्ण आणि त्यावर झाकण ठेवायचं आणि थोडंसं ते उघडं ठेवायचं. असं थोडंसं उघडं ठेवायचं म्हणजे मग भाजीला छान तर्री सुटते. आता अशी ही भाजी आपण झाकून ठेवली की एक दहा मिनटातच ती रेडी होईल. आता दहा मिनटं आपले झालेले आहेत, आपण हे झाकण काढूया. बघा तुम्हाला दिसतंय का, छान अशी भाजीला तर्री सुटलेली आहे. तर हे आता आपण थोडीशी अशी हलवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण कूट टाकूया. ही दहा मिनटं आपण ठेवली ना की मधून जरासे एक दोन वेळा आपण हलवायची असती आणि पुन्हा झाकून ठेवायची असती.
आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. तुम्हाला जेवढं हवं तसं दोन चमचे, तीन चमचे, तुम्हाला ज्या प्रमाणात भाजी घट्ट हवी आहे, रस्सा कसा हवा आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. पातळ हवा असेल तर थोडंसं कमी कूट घालायचं, घट्ट हवं असेल तर थोडंसं जास्त घालायचं, किंवा तुम्हाला रस्सा कमी करायचा असेल तरी तुम्ही रस्सा पण कमी करू शकता. ह्याच्यात मी हे तीन चमचे कूट टाकलेलं आहे. आता हे कूट टाकल्यानंतर एक आपण पाच मिनटं अशीच उकळून द्यायची, म्हणजे अजून छान तर्री येईल. आता हे आपलं कूट टाकून भाजी आपण छान उकळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान तर्री सुटलेली आहे. ही भाजी आता आपली रेडी आहे खाण्यासाठी. आता मी भाजी सर्व करते. आता ही भाजी मी अशी वाटीमध्ये सर्व केलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी छान दिसतीये आणि ही टेस्टला पण खूपच मस्त लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.